2 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कणेरी मठावर आले होते. कार्यक्रम संपवून मुख्यमंत्र्यांचा ताफा विमानतळाच्या दिशेनं निघाला होता. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी काही मुलं वाटेत थांबली होती. मुख्यमंत्र्यांची गाडी येताना दिसताच या बालचमूंनी उड्या मारून आणि हात हलवून लक्ष वेधलं. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गाडी थांबवून या मुलांची चौकशी केली आणि फोटोही काढले. मुख्यमंत्र्यांनी थेट लहान मुलांशी आपुलकीनं संवाद साधल्याची ही घटना सध्या चांगलीच चर्चेत आहे. संत समावेश या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कणेरी मठावर आले होते. कार्यक्रम संपवून सायंकाळी मुख्यमंत्री पुन्हा विमानतळाच्या दिशेने निघाले होते. त्यावेळी कणेरीवाडीतील काही लहान मुलांना मुख्यमंत्र्यांना भेटण्याची इच्छा होती. ही चिमुकली मुलं मुख्यमंत्री जाण्याच्या रस्त्यावर त्यांची वाट पाहत होती. एकनाथ शिंदे यांच्या वाहनांचा ताफा आला आणि या मुलांनी अक्षरशः उड्या मारत आणि हात हलवत मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलं. रात्री 10:30 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला ताफा थांबवला आणि रस्त्यावर थांबलेल्या मुलांची भेट घेतली. इतकंच नव्हे तर या चिमुकल्यांशी संवाद साधत त्यांच्याबरोबर काही फोटोही काढले. यावेळी या मुलांनी तयार केलेलं the best CM in India अशा शब्दांचं शुभेच्छापत्र मुख्यमंत्र्यांना दिलं. मुख्यमंत्र्यांना भेटल्याचा आनंद या मुलांच्या चेहऱ्यावर झळकत होता. तर एकनाथ शिंदे यांनीही अगदी सहजपणे या मुलांशी संवाद साधून आपला साधेपणा दाखवून दिला.